मी Appasaheb Khot, Appasaheb Khot official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः कादंबरी वाचन या सदरात palsful या कादंबरीचे वाचन मी करत आहे. भाग 24वा. भरली तीन सांज टळून गेली. झांजळ पडली. अंधार दाटला. सोप्यात अक्कू म्हातारी गल्लीच्या तोंडी लक्ष लावून बसले होते. काळोखात श्रीपतीची चाहूल लागली तशी ती आत डोकावून म्हणाली, गिरजा, च्या ठेव ग, श्रीपती आलाय. ये बाबा, बस. श्रीपती तिच्याजवळ येऊन बसला. कुठे गेलतास कालपासनं? सांगून तरी जायचं नाहीस? म्हातारीनं काळजीने विचारलं. गेलतो पारगावला, पाहुण्यानं सांगावा दिला होता. मग सांगून जायचं बाबा, इनाकारणे आमच्या जीवाला घोर. घटकाभर असा चिकतीकडचं बोलणं झालं. श्रीपतीला आपण कसं बोलावं आणि काय सांगावं आणि कसं सांगावं हेच समजेना. तो आपला गप बसलेला. तो गप झालेला पाहून म्हातारी म्हणाली, बोलना का झालायस? गप का? हं, कुठं काय नाही. स्वतःला सावरून तो पुढं म्हणाला, काकी. का रे बाबा? नव उद्याच्याला सवड आहे ना? कशा पायी तू आणि काय काम काढलंस? तसं काय नाही खरं. पुन्हा हळू आवाजात तो अडखळत म्हणाला, तुम्हा दोघींच्या विचाराबाहेर मी कवा असतो का? नाहीच की र. बरं मग उद्याच्याला जरा पारगावला जायचं म्हणतोया तुम्हासने घेऊन. कशासाठी रे? तू आणि काय येवजलेस? यवाना गिरजा दोन्ही हातात दोन कबशा घेऊन चौकटीजवळ आली होती. तिच्या कानावर श्रीपतीचं बोलणं आलं. तुम्ही नजरखाली घाला म्हणजे झालं. तशी लई जुनवान नाही खरं, वयानं जरा जास्तीच आहे. आता बीजवर वय म्हटल्यावर तेवढं वय असायचंच की नाही कसं. लग्नाला तयार झाली हेच आपलं नशीब म्हणायचं. श्रीपतीने गोळणी फोडली. मजी काय म्हणतोयस? म्हातारीला ते बोलणं त्याचं असह्य झालं. होय, खरंच सांगतोय. कुठवर असा जलम काढायचा? तुकड्याला आधार तरी झाला आणि जगाचा बोल तरी कमी येईल. चौकटीत उभी असणारी गिरजा ही ऐकून एकदम विरळून गेली. तिचं काळीज कातरत गेलं. हात थरथरू लागलं. उजव्या हातातून कवशी सटकन निसटली. दगडी उंबरट्यावर तिचं तुकडं तुकडं झालं. हे असं कसं घडलं तिचं तिलाच कळलं नाही. अरे देवा! तिने स्वतःला सावरलं. तिथंच दुसरा कप ठेवून ती आत चुलीपुढे धावली. हातापायातनं तिच्या वारं कवाच गेलं होतं. तिची घालमेल, कापरं भरलेल्या पायानं तिचं माघारी फिरणं, म्हातारी खूप काही समजून गेली. आज चुलीपुढं डोळ्याला पद लावून बसलेल्या आपल्या सुनेकडं पाहत ती श्रीपतीला म्हणाली, चहा घे. तो एक शब्द दोन जागी न बोलता कबशी उचलून चहा पिऊ लागला. त्याचा चहा पिऊन झाला. म्हातारीने कमरेचा बंदा रुपया काढला. श्रीपतीकडे देत ती म्हणाली, हं, हे रुपया घे आणि दुकानातनं मिसरीला बारीक तंबाखू घेऊन ये जा. मग आल्यावर ठरवू काय ते. उद्या पारगावला कवा सकाळी जाय असते. श्रीपती उठून दुकानाला गेला. तशी म्हातारी उठून आत आली. चुलीजवळ बसलेल्या आपल्या आपल्या गिरजाजवळ गेली. चुलीवरचा चहा हटून गेला होता. गुडघ्यात मान घालून गिरजा धुमसत होती. गिरजा, म्हातारी तिच्याजवळ बसत म्हणाली. अ गिरिजाचे धांदल उडाले. तिच्याकडे पाहत म्हातारी म्हणाली, गिरिजा, असं कसं वागणं तुझं? कळलं मला. आणि तुझ्या डोळ्यात पाणी का ग? गिरजाला सासूच्या नजरेला नजर देण्याचं धाडस झालं नाही. उत्तर देण्यासाठी हुंका फुटला नाही. म्हातारीने तिच्या पाठीवर हात ठेवला. तिचं सारं अंग शहारलं. गिरजा, खरं सांग, तुझा श्रीपतीवर जीव जडलाय का नाही? एकदम आपल्या सासून असं विचारल्यानं ती गोंधळून गेली. नाही, नाही व, माझ्या मनात तसं काय नाही. आणि पदराचा शेवट तोंडी घालून ती रडू लागली. नाही कसं ग? मध्यान राती कै केळेला मग त्याचं नाव घेऊन का जाबाडतेस आणि उसानतेस तरी का ग? काळ्याचं पांढरं झालं हे, उन्हानं नाही झालं.
म्हणजे आपला जीव भाऊजीवर इतका जडावा, आपण रात्री अपरात्री त्यांचं नाव घेऊन जाबडतो बडबडतो. देवा, कसं सोसू हे द्यायचं कालवं आणि भुकेचं चटकं. ती स्वतःशीच बोलून गेली. आत्यासाहेब, ती म्हातारीच्या गळ्यात पडली. गप बाई गप, तुझ्यासाठी तर मूळ धरून आज पातूर मी उभी आहे. दुसरी एखादी असती तर कवाच सपली असती. गिरजा, रखरखत्या उन्हात पळसाचं झाड फुलतं का ठाऊक आहे तुला? त्याचं मूळ मातीत असतं. मूळ मातीचं आणि फुल झाडाचं हे देवानंच केलं म्हणून तुला सांगतो, चांदा वाचून रात नाही आणि नरा वाचून नारी नाही. नका असा अवघड बोलून काळीज उन्हात भाजू नकासा. मी अजून तरी धुंदल्या तांदळासारखी आहे. ती काकळी तिला येऊन बोलत होती. लेकी, तुला नाव ठेवाय जागा नाही मला. तू आहेस म्हणून मी उभी आहे. तुझं चांगलं व्हावं म्हणून मी अजून जगतोय ग. जरा थांब, येऊ दे शिरपती दुकानात येऊ दे, सगळंच सांगतो आज. दारात पावलं वाजले. ये श्रीपती, आत ये, बस इथं, ह्या पाटावर बस. म्हातारीने पाठ पुढं केला. श्रीपती पुढं आला, अवघडून येऊन पाटावर बसला. त्या दोघांच्याकडं समाधानानं पाहत म्हातारी म्हणली, आता दोघांनी ऐकून घ्यायचं, नाही म्हणायचं नाही. शिरपा, तू पारगावला गेलतास, मनानंच लगीन करायचं म्हणून उठलास नाही का? का का तर सारं गाव आणि भावकी तुझ्याबद्दल आणि गिरजाबद्दल शंका घेते म्हणूनच नवं. तो खाली मान घालून गप्प होता. म्हातारीने एक दीर्घ उसासा घेतला आणि म्हणाली, आणि मीच तुम्हा दोघांचं लगीन लावून दिलं तर? दोघं तिच्याकडे अशा नजरेनं पाहू लागली की म्हातारी असं कसं काय बोलली. पुन्हा गिरिजानं स्वतःला सावरली आणि म्हणाली, आत्यासाहेब, माझी शपथ आहे तुम्हासनी, मला या पातकात ओढू नका. आत्ता पातूर तुमच्यावर जीवावर सगळं सगळं सोसलं म्हणून असं काय करू नका. येडी नवं का ग तू? अग या पवित्र गोष्टीला तू पाप समजते असली की.
सकाळीच मी दादासाहेबासनी आणि तात्यासाहेबासनी सांगून कबुली घेतली आहे. काय? आणि त्यांनी कबुली दिली? श्रीपतीनं आश्चर्यानं विचारलं. मग उद्याच तालुक्याला तुला घेऊन जायचं आहे. तुझ्या नावाचं जमिनीचं आणि घराचं खरेदीपत्र करून द्यायचं आहे. आणि आणि काय? श्रीपतीला काय बोलावं कळेना. आत्यासाहेब, माझा जीव द्यायला सांगा, मी जीव देतो. खरं असं जगा वेगळं काही करू नकासा, मी तुमच्या पाया पडतो. गिरिजा रडत रडत पुढं म्हणाली. गिरिजा, माझ्या रक्ताची शपथ आहे तुला, पुन्हा असं काही बोलायचं नाही. मी हाय नव तुला डोंगरा एवढा आधार. अशी कालवं सुटल्यासारखी का करतेस? आम्ही सगळ्यांनी ठरवलंय त्यात सगळ्यांचंच भलं आहे. अगं त्यात हित आहे. आणि गिरिजा, महादेव आणि बाजीराव सुद्धा या गोष्टीला तयार आहेत. होय, मग आता मला सांग, एवढ्या सगळ्यांची मन मोडून तू मागे फिरशील आणि थांबशील का? रानपणाच्या बेड्या पायात बांधून बसशील? ज्या रानपणाच्या बेड्या दिसत बी नाहीत आणि तुटत बी नाहीत. आत्यासाहेब, आता आई म्हणायचं आई. लेकी, तुझ्याशिवाय या दुनियेत मला दुसरं कोण आहे ग? आणि म्हातारी धाय मोकलून रडू लागले. त्याच्या रडण्याच्या आणि डोळ्यावाटे वाहणाऱ्या पाण्यात आता वेगळंच चित्र तिच्या डोळ्यासमोर उभं होतं. तर दुसरीकडे गिरिजा रडत होती. दोघींच्या रडण्यातनं आत्तापर्यंत आवरून धरलेला बांध फुटला होता. घटकाभर असाच गेला. हळूहळू दोघींनी डोळं पुसलं. दोघींच्याकडं पाहत भांबावलेला श्रीपती न सुटणाऱ्या कोड्याचं गणित नजरेनंच बघत होता. उठ गिरिजा, देवापुढं सांजवात लाव. देव करतो ते भल्यासाठीच. माणसाने ते ओळखून चालायचं असतं लेकी. माणसांच्या पावलांना ताकद देणारा देव तोच आणि पावलांना वाट नवी दाखवणारा तोच. समाधानानं म्हातारी बसल्या जागी हात जोडून देवासाठी बोलली. आणि आता आता पळस फुलाचं दान देण्यासाठी मनाची तयारी करून ती दोघांच्याकडे पाहत होती. धन्यवाद.